खरं रविवार कसा आला कसा गेला हे कळत नाही. तुमच्याबरोबर देखील असं होतं का? Happy Sunday. रविवारची सकाळ अशी पाहिजे. शिव शिव्या खायला लागलाय, शिंबी शिव्या खायला लागलाय, मी निवांत झोपले. Let's start the vlog.
हा चला बाप करते. हा आहे आमचा आळशी नवरा, ज्याला काम करायला नकोत, फक्त रविवारी असं निवांत पडायला पाहिजे. आ रविवार सुट्टीचा दिवस असतो, जरा जादाची कामं करायची असतात. चला उठा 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 लवकर, उठा लवकर, उठा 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 हो उठा. झालं खाऊन? झालं काय खाऊन? ए काय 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 व्हायलंय? ए संपव की, अजून काही शिल्लक ठेवलंयस काय?
काय करायलेस तू?
थांब तिला दूध. काय सिंबी खायला, आमची सिंबी सँडविच खाते, आमच्या सिंबीला सँडविच आवडते. हां, गुड मॉर्निंग. आता अशा तऱ्हेने ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय आम्ही निघालोय मसाले वडा खायला हुपरीचा. शैलेजीने बोलवले, आवा लवकर चल
दिसतो दिसतोय दिसतोय डन.
कुठं आलंय चॉकलेट?
चल लवकर.
चल, एवढं माझ्या आलेला आहे पाऊस.
चल तेवढा पकडायचं.
तर पाऊस आलेला आहे. शिव भिजा लागलायस काय?
मोठ असिस्टंट फॉलो मी. वड्याच्या आशेवर आलेली आहे बिचारी.
असं काय हो, भावानं बहिणीसाठी आणलाय.
ए वरती वरती वरती.
बाय मायो भगवान रे. ए mamma, sandwich chocolate sandwich bye. आला आला कोण आला. ए मम्मा आला परत आला.
तर आलेले आहेत शैलेश माने, भोसले देशमुख.
ए फोन दे मम्माला दाखवतो.
तर विषय असा आहे की शैलेश हुपरीला गेलेले आणि तिकडून खास फरमाईश मसाले वडा आणलेला आहे.
मला दाखव. हा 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 माझ्या माझा आता मला दे रे प्लीज.
तर हे आहेत हुपरीवरून आलेले खास मसाले वडे with with the stuffing of masalas.
या वड्याचं वैशि या वड्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये मसाल्याचं असं स्टफिंग असते.
बटाटा नसतो.
हां, बटाटा नाही, फक्त मसाला असते.
बटाटा नसतो.
मसाला कुठल्या ह्याचा असते?
बटाटा भजी असं वेगवेगळा मसाला वेगवेगळा तयार करतात.
कुणाचा हे? गोटखिंडेंचं आहे. It's not a paid promotion by the way.
गाडी घेऊन जा की बीचवर.
हुपरीवरून शैलेश आमच्यासाठी वडे घेऊन आलेले आहेत आणि अथक प्रयत्नानंतर ना, लाख वेळा कोळसा वडल्यानंतर ना आधी वडा मिळाला आहे. असं नाही की आम्ही हुपरीला जात नाही, जातोय.
तू नाही तर वाडीला तू
पण वड्या टायमिंग आहे.
पर्टिक्युलर किती वाजता असते वडा?
सकाळी साडेसहा पासून अकरा वाजेपर्यंत त्यांचे पाचशे वडे संपलेले असतात ऑलमोस्ट.
हम्म. रविवार वाटतं खरं, रविवार कसा आला कसा गेला हे कळत नाही. तुमच्यावर तुमच्यावर तुमच्याबरोबर देखील असं होतं का? कमेंट करून नक्की सांगा. कहाणी में ट्विस्ट. आमचे कुठले प्लॅन विदाऊट बोंबाबोंब झालात असं नाही. संध्याकाळी बिर्याणीचा बेत होता आणि किती जणांनी कोळसा वडला आता? सहा जणांनी कोळसा वडलेला आहे.
व्हेज चालू होतं, आता नॉनव्हेज घुसवले.
व्हेज बिर्याणीचा प्लॅन होता, त्यात नॉनव्हेज घुसडले आणि कांदा चिराला माणसं नाहीत. कोण आहे का कांदा चिराला मदतीला येणार आहे काय?
आमची जो अशी म्हणते की डोळ्यात पाणी.
A few moments later.
चला स्टार्ट. सत्कार मूर्ती कुठे आहे? हा, सत्कार मूर्ती. ह्यांच्यामुळेच आज चार लोकांच्या पोटात घास जाणार आहे.
मुखात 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 घास जाणार आहे, मुखात घास आणि
कारण हे आहे.
बर, आपला फॅमिली शो आहे, शिव्या न देता सांगायला आहे. हा. बोल की.
काय आता काय बोलू?
कालव्यातनं प्रतिक्रिया काय?
चार वाजता गेलतो, आता
थांब, थांब, आवाज हे कर, पॉज कर.
ए चिल्लर.
हा, त्याच्यावरती ती बोलते हो.
मला फार आनंद होतोय की माझ्या नवऱ्यानी अ, सगळ्यांना पार्टी दिली आहे. सगळे आमच्या माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या नवऱ्यानी पार्टी दिली सगळ्यांना, सगळी जमलेत, मला फार आनंद झालाय.
घर भरल्यासारखं वाटतंय बघा, भरलं घर.
आणि हा आणि असंच सर्वांनी जमत राहावे. ह्याच्या पुढची पार्टी सई कदम यांच्याकडून होणार आहे.
पौर्णिमा सुमित कदम यांच्याकडे आहे.
बर.
अशा सगळ्यांनी पार्ट्या द्याव्यात अशी माझी इच्छा आहे.
अरे वा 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 वा, ए विडा
मोदक.
मोदक. हॅशटॅग गोंडस पालक पालक पुरस्कार. आता जो खाईल त्याला देव देईल ही ही जी सिरीज आहे याच्यामध्ये आता स्टार्टर म्हणून आम्हाला सिक्स्टी फाय मिळालेले आहेत आणि मुख्य प्रायोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आणखीन व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बिर्याणी रायताच होतोय. थोड्याच वेळात आता ताव मारण्याचे कार्यक्रम होणार आहेत.
आता पुढच्या पार्टीचं प्लॅनिंग चालू आहे. आम्ही पार्टी ते शाकाहारी बिर्याणी. शैला कुठं आहे? शैला कुठं आहे? नाही, कॅमेरा आहे बघ. शाकाहारी बिर्याणी. शनिवार कशी पार्टी येईल? रविवारी आहे, रविवारी.
शनिवारी सर्वांनी कोण खाते का नाही? रविवारी का चालत नाही? पौर्णिमा चालते आम्हाला. शनिवारी करा. शनिवारी खायचं म्हणजे आता काय बघ.
फार्म हाऊस कदमांची फार्म हाऊस वर पार्टी होण्यात येणार आहे. आणि पौर्णिमा कदम पौर्णिमा कदम यांना जरा हृदयाचा हे आलेला आहे, म्हणजे धक्का बसलेला. आणि तुमचं काय शैलेश, तुमचं काय मत आहे ह्या गोष्टीबद्दल?
फार्म हाऊस आपण सगळं कॉमन मध्ये बघूया खर्च, पार्टीचा खर्च कदम बघू.
हा.
दाजी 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 दाजी.
होय? सगळ्यांचं सहमत घ्या. सुंदर असं करायचं, बिर्याणी करायची त्या हिशोबाने. बाकीच्या लहान कुठे?
अरे खाऊ द्या मग पार्टी.
ए, प्रशांती, तिथं अनेक स्टँड आहे बघ, कोणा शेजारी.
ते कुणाला आहे? पाठीमागं जा, पाठीमागं.
हे घे की, एपी.
आकाशात कोण आहे?
अशा तऱ्हेने पंगत बसलेले आहे, शाकाहारी आणि मांसाहारी एकत्र. उत्कृष्ट चविष्ट जरा पाणी.
छान छान आहे.
चला बाय बाय. चला चला गुंडळ चला.
Bye
bye. अरे बाय. चला बाळाची बाबा बाय.
बाय बाय. चला आपण.